नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना दुष्काळ आर्थिक मदत ही जाहीर करून खूप दिवस होऊन गेलेले आहेत, तरीही अजून ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा का होऊ शकली नाही याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवरती मिळवण्यासाठी आपण आमचे ग्रुप जॉईन करू शकता, ज्यांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, शेतकऱ्यांची दुष्काळ आर्थिक मदत जी आहे ती सरकारी अधिकारी आणि सरकारच्या लाल फितीत ही अडकलेली आहे. त्याची कारणं काय आहेत ते एकदा समजून घेऊया. शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना दुष्काळी परिस्थितीत आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत मिळवण्यासाठी महसूल विभागाच्या वतीने पीक पाहणीनुसार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून त्यानुसार युद्ध पातळीवर शेतकऱ्यांचे आधार कार्ड, पासबुक, सातबारा जमा करण्याचे काम हे शासनामार्फत करण्यात आलेले आहे. मात्र कागदपत्र जमा झाल्यावरती शासनाने शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळण्यासाठी KYC करणे बंधनकारक केले असल्यामुळे शेतकरी आता आर्थिक मदतीपासून वंचित राहत आहे. सध्या शेतकरी बंधनकारक मदतीपासून KYC करण्यासाठी महा ई सेवा केंद्रामध्ये हेलपाटे मारत आहे. मात्र तेथे गेल्यावरती त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. तेथे वेगवेगळी कारणे सांगितली जात आहेत की सर्व्हर बंद असल्याने शेतकऱ्यांना तेथून रिकाम्या हाताने CSC केंद्र आपले सरकार केंद्रावरतून परत यावं लागतं. गेल्या 10 ते 15 दिवसापासून एकच कारण सांगण्यात येत आहे, ते म्हणजे KYCचं सर्व्हर बंद आहे, सर्व्हर चालत नाही. शेतकरी दिवस दिवस महा ई सेवा केंद्राच्या बाहेर बसून असतात आणि सर्व्हर चालू होईल मग चालू होईल, पण त्यांचा दिवस संपून जातो, पण सर्व्हर काय चालू होत नाहीये. सर्व्हर बंदमुळे शेतकऱ्यांना दुष्काळी मदत निधीपासून हा वंचित राहत आहे. सरकार जाणीवपूर्वक यासाठी वेळ काढूपणा करत असल्याचे मत शेतकरी व्यक्त करताना दिसत आहे. सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती शेतकऱ्यांच्या मतांसाठी मदत जाहीर केली आणि देण्याची वेळ आली की सर्व्हरची अडचण सांगून वेळ काढूपणा करण्याचा प्रकार सुरू असल्याबाबतचं शेतकऱ्यांचं मत हे पुढे आलेलं आहे. त्यामुळे सरकारला केवळ मतदान होईपर्यंत शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचं आहे की काय, असा संतप्त सवाल शेतकरी मोठ्या प्रमाणात विचारताना दिसत आहे. सरकारने मतदानाच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा न केल्यास मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केल्याचं दिसत आहे.
सध्या निवडणूक प्रचाराचा धुराळा उडत आहे, अनेक प्रचार सभा होत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या या अडचणीवर कोणताही राजकीय नेता व पदाधिकारी बोलायला हा तयार दिसत नाहीये. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार का? तर शेतकऱ्यांना KYC करणे बंधनकारक आहे. सर्व्हरबाबत टेक्निकल विभागाला कळविण्यात आलेले आहे. लवकरात लवकर KYC झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे कृषी अधिकारी यांच्याकडनं जे आहे पत्रकारांना सांगण्यात आलेलं आहे आणि याचं वृत्त लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की निवडणुकीच्या तोंडावरती सरकारकडनं शेतकऱ्यांना मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे दुष्काळ निधीची, पण अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळ मदत निधी हा जमा केला जात नाही. त्याकरता वेगवेगळी कारणं सांगितली जातात. अगोदर सांगितलं गेलं की जो काही पीक आहे त्या पिकाचा पेरा हा शेतकऱ्यांच्या सातबारावरती पाहिजे. आता नवीन की KYCची अट ही शासनाकडनं सांगण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना झुलवण्याचा हा प्रकार सध्या दिसत आहे. तर आपल्या शेतकऱ्यांचं याबद्दलचं काय मत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या काही प्रश्न शंका असतील तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.